विकास अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयासमोर आहोत. बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने पंधरा दिवसापूर्वी पुणे यांच्या संबंधित कार्यालयात साहेबांना निवेदन दिलेलं आहे की वेळापूर भागामध्ये, वेळापूर परिसरामध्ये दूध संकलन केंद्रे जे आहेत, या दूध संकलन केंद्रावरून अनेक टँकर दूध, भेळमिसळ केलेले दूध, विविध पावडरचा वापर करून दूध दुधामध्ये मिक्स करून एक ते दोन टँकरचे अनेक टँकर बनवले जातात आणि ते दूध पाठवलं जातं. याच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी संबंधित विभागाला अनेक वेळा आम्ही निवेदने देऊनही इथल्या अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली नाही, तरी तात्काळ या अधिकाऱ्यांनी त्या लोकांवर कारवाई करावी. याच्या संदर्भामध्ये पुणे दुग्ध विकास अधिकारी, पशुसंवर्धन अधिकारी महाराष्ट्र राज्य, आयुक्त साहेब दूध विकास अधिकारी मुंबई, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे साहेब यांनाही निवेदन निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी ईमेलद्वारे संबंधित ऑफिसला ईमेल करून सांगितलेलं आहे की तात्काळ ते विषय बघा, त्या ठिकाणी जावा आणि चौकशी करा. तरीही आचारसंहितेचं कारण सांगून या विभागाचे अधिकारी हे विषय टाळण्याचा प्रयत्न करत आहेत. हे दूध सर्वसामान्य सामान्य लोकांच्या लहान मुलांना हे दूध दिलं जातं, त्याचे वाईट परिणाम आहेत. अनेक आपण पाहतो की कॅन्सरसारखे आजार अशा दुधामुळे होत आहेत. त्यामुळे तात्काळ त्या दूध संकलन केंद्रावर कारवाई करावी. आणि या ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी आता आपण विचारलं, इथे इथं अधिकारी नाहीत पण क्लार्क आहेत, की या ऑफिसच्या अधिकाऱ्यांना माहिती पाहिजे की त्या संकलन केंद्रे किती आहेत आणि प्रत्येक संकलन केंद्रावर शेतकऱ्याकडून येणारे दूध किती आहे, किती लिटर दूध संकलन केलं जातं, सरासरी करावं आणि त्या संकलन केंद्रावरून जाणारं दूध किती आहे, कोणत्या टँकरमार्फत, त्या टँकरचा नंबर आहे का तुमच्याकडं ह्या कार्यालयाकडं, की ह्या टँकरमधून हे झालेलं संकलन दूध मुंबईला पुण्याला पाठवलं जातं. कारण दूध संकलन खूप कमी असूनसुद्धा अनेक टँकर वेळापूर भागातून पाठवले जातात. तात्काळ यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल.
बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीनं वेळापूर भागामध्ये जे काय बेकायदेशीर अ, दूध भेसळ चालू आहे याच्या संदर्भामध्ये एक निवेदन दिलं होतं आपल्या संबंधित कार्यालयाला व पुणे विभागाला. तर याच्या संदर्भामध्ये आपल्या विभागाच्या माध्यमातून काय कारवाई करण्यात आलेली आहे?
सध्या आमच्याकडे दोन अधिकारी आहेत. अधिकारी इलेक्शन ड्युटीला असल्यामुळे सदरचा अ, प्रकरण प्रलंबित आहे. तरी आम्ही एक चार दिवसात जाऊन अ, सदरच्या प्रकल्पांवर जाऊन आम्ही अ, तपासण्या करू व तसा अहवाल तुम्हाला सादर करू.
अद्यापर्यंत एक महिना उलटून गेलेला आहे, याच्यावर कोणती कारवाई झाली का नाही आणखी?
अ, सध्या ते नाही झाली, कारण का अनु अ, दूध अनुदानाचे काम चा कामकाज चालू होते आणि अ, पाटील साहेब स- इलेक्शन ड्युटीला आहेत. जगताप मॅडमकडे दोन दोन चार्ज आणि विथ इलेक्शन ड्युटी असल्यामुळे सदरचं अ, प्रकरण थांबलेलं आहे.
अ, कधीपर्यंत संबंधित वेळापूर म- भागामध्ये जे काही भेसळयुक्त दुधाचा प्रकार चालू आहे याच्यावर कधीपर्यंत कारवाईची अपेक्षा आहे?
अ, चार दिवसात आम्ही कार्यवाही करू.